आम्हाला अडवलं आणि धमक्या दिल्या.
काय बोलले?
एक मिनिट.
काय बोलले? काय बोलले?
काय म्हणते ते?
अडव म्हणे, आम्ही हा मारू म्हणे.
विषय असं आहे, आम्ही म- म- सकाळी आलो आहे चार साडेचारच्या दरम्यान. तर आम्ही चहा नाश्ता करायला गेलतो इकडं, तर थोडा टाईम लागला, त्याच्यामुळं आम्ही आलो. तर इकडं आम्हाला कमीत कमी एक ते दीड घंटा झालेला आहे. इकडं आम्हाला थांबून ठेवलेलं आहे. आमची गाडीची चेकिंग पण झालेली आहे, बॅग वगैरे चेकिंग पण केले आहे.
ओके.
आमच्याकडे काय तसं काय भेटलं नाही आहे त्यांना, तरी आम्हाला इकडून थांबून ते ठेवलेले आहे.
हा.
आमच्या ड्रायव्हरला पण खाली उतरवलं, त्यांच्याशी
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बिहारी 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 म्हणतात ते तुम्हाला.
बिहारी प्रूफ आहे ना, आम्ही ढेकूचे, आमच्याकडे प्रूफ आहे.
साहेब,
बरोबर ना?
पॅन
ढेकू दांड्याचे ना तुम्ही, तुमच्याकडे प्रूफ आहे तर तुम्हाला बिहारी म्हणतात ते बिहारी.
आम्ही प्रूफ दाखवतो ना त्यांना.
समीर भुजबळांचं म्हणणं असं आहे का
आम्ही त्यांना सिद्ध करून दाखवतो ना की आमच्याजवळ आधार कार्ड आहे, सगळे मतदान कार्ड आहे आमच्याजवळ.
समाजाचे आमचे
बंजारा समाज आहे ना, आम्ही दाखवतो ना.
ओके ना?
तुम्ही ढेकूचे
तुम्हाला सामान्य नागरिकला त्रास देता म्हणजे ते असं समजून चालायचं, बरोबर ना?
हो, हो, त्रास आहे ना.
बरोबर बरोबर.
किती वेळ किती वेळ किती वेळपासून गाडीत आहे तुम्ही?
आमचे जवळजवळ आम्ही ज- आता दोन दोन अडीच घंटे आम्हाला झालेले आहे इथं.
चहा पाणी काहीच नाही?
हो, आम्ही फक्त एक चहा पाणीसाठी इकडे आलेलो होतो.
पण आता काहीच नाही यांच्यामुळे.
नाही, यांच्यामुळे काहीच नाही. आमचे सगळे आता बाया पण एवढे लेडीज.
आम्ही रात्री दहा वाजेपासून निघालोय. चहा पाण्यासाठी जर इथं गेलो तर काय प्रॉब्लेम आहे?
त्यांचं म्हणणं की तुम्ही इथले नाही, बिहारचे.
कोण बोलतं? कोण बोलतं असं? त्याला बोला, कोण येतो बिहारचा?
आम्हाला बोल, आम्ही
प्रॉपर प्रॉपर आहे, मी गावाला इथला. कोण येतो?
गरीब जनतेला आहे ना,
गरीब गरीब जनतेला त्रास त्रास होतोय.
बरोबर बरोबर.
आम- आमचा आज जवळजवळ अडीच ते तीन तास वेळ वाया घातला. का वेळ वाया घातला? काय संबंध आहे?